चला नमस्कार. आतापर्यंत आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर शिकवण्याचं काम केलंय, पण एक सामाजिक जाणीव या नात्याने आजच्या मुद्द्यावर बोलणं काळाची गरज आहे. का फ्रीजमध्ये तुकड्याची घटना घडली, लखीमपूरमध्ये रेपची घटना घडली, दिल्लीमध्ये रेपची घटना घडली, कोपर्डीमध्ये रेपची घटना घडली आणि त्यानंतर काल परवाचं एक प्रकरण आपल्या समोर आले. सत्तावीस जुलै, पोरीचं नाव यशस्वी. पहा लक्षात घ्या, ज्या पोरीचं मृतदेह लोकांच्या लक्षात आला तो छिन्न विच्छिन्न करण्यात आला होता, चेहऱ्याचा चेंदामेंदा करण्यात आला, अवघड जागेवर म्हणजे आगळे वेगळे वार करण्यात आले, तिचे हातपाय कापण्यात आले, तिची छाती छिन्न विच्छिन्न करण्यात आली आणि ही करणारा हा हरामखोर आहे. मुख्य गोष्ट ही आहे की मी पालकांना विनंती करतो, ही जर घटना पाहिली, पोरगी शिकत असताना या भिकारचोटानं तिच्या मागं लागला, आईबापानं कंप्लेन दाखल केली, कंप्लेन दाखल केल्यावर याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा झाला, हा तुरुंगात अटक झाला. याच्यावर मायबापाची जबाबदारी संपली नव्हती. तो तुरुंगातून सुटला, त्यानंतर पोरगी कंपनीत जॉबला होती आणि जॉबला असताना पोलीस रिपोर्ट अंतर्गत की हिचे कॉल रेकॉर्ड जेव्हा डिटेल तपासण्यात आले तेव्हा जास्त वेळी त्याच्यासोबत बोलली आहे. मग असं असू शकते यानं माफी मागितली, माफी मागितल्याच्या नंतर की बाबा हिच्यामुळं मला जेलमध्ये जावं लागलं म्हणून पहिल्यांदा यानं प्रेमाचं नाटक केलं, प्रेमामध्ये तिला फसवलं आणि तो बदला तुरुंगात गेल्याचा यानं अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने घेतला की जो मृतदेह आपण पाहिल्यावर कदाचित आपले देहभान आपण विसरून जाणार. हे जरी झालं असेल तर मायबापांना पहिली विनंती आहे की आपला लेकरासोबतचा संपर्क तुटत चालला आहे. पैशाच्या नादी लागून आपण आपल्या लेकरासोबत संपर्क तुटला आणि आपल्या लेकराचा हा तुटलेला संपर्काचा फायदा कोणीतरी भिकारचोट घ्यायला आहे. मग हे हरामखोर लोक काय करतात, कुठतरी भावनिक करत असतील, कुठंतरी आपल्या लेकराचा फायदा घेत असतील. तर मी आवर्जून सांगतो, कुठल्याही धर्मातले चार पाच दलिंदर वाईट असतात, त्यामुळं एखादा धर्म बदनाम होत नाही. ते ते असो का आपले असो, सर्व सारखेच आहेत. पण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा मी तरी सांगेल की बाबा प्रबोधनानं भाषणानं फरक पडतात नाही. आपल्या घरामध्ये छत्रपती संभाजी राजेसारखे पोरके पोरं तयार करा, पोरांना तब्येत बनवायला लावा, व्यायाम करायला लावा, जिमला जायला लावा, ग्राउंड करायला लावा, है ना. आणि तुला जर सहा वाजता महत्त्वाची गोष्ट झुलत तू घरी येत असेल, तुला चार पाच मित्र सात वाजता टगे तुला घरी आणून टाकत असेल, तर तू तुझ्या बहिणीची काळजी काय घेणार, तू तुझ्या घराची काळजी काय घेणार. अरे आपल्या बहिणीकडं, आपल्या माईकडं, आपल्या घराकडं कोणी वाकडी नजर टाकली तर त्याचे डोळे फिरवता आले पाहिजे. ही ताकद तुम्हाला निर्माण करता आली पाहिजे. त्यासाठी प्रबोधन कोणतरी करावं, भाषण करावं याची गरज नाहीये. पण ही पोरगी गेली, गेल्याच्या नंतर कॅन्डल मार्च आणि बिंडल मार्च काही धतुरा होत नाहीये. जेव्हा जिवंत आहे तेव्हा मायबापाचं काम आहे की आपल्या पोरीच्या संपर्कात कोण आहे, आपल्या पोरीच्या मोबाईलमध्ये गाडीगारवाल्याचा नंबर काय कामाचा आहे, आपल्या पोरीच्या मोबाईलमध्ये रिचार्जवाल्याचा नंबर काय कामाचा आहे.
आपल्या पोरीला प्रेम व्हावं. आणि मग महत्वाची गोष्ट, सकाळी उठल्याच्या नंतर एखादा गोबीचा भाव कमी जास्त करण्यात तुला त्याच्यासोबत प्रेम होत असेल तर तू माईच्या पोटात मेलेली बरी आहे ताई. तू ही गरजच जगून काय बापा, माईच्या पोटात तुला प्रेम व्हावं, धर्मात असो आंतरधर्मात असो, मी त्याच्या विरोधात नाही. प्रेम करण्याचा तुला अधिकार आहे, तो अधिकार संविधानाने दिलाय, तुला गुन्ह्या गोविंदान जगता येते. आणि मग सध्या राज्य संविधानाचं आहे, पण संविधानाचं राज्य असताना ज्या पोरीला आपण आबला म्हणतो, ज्या पोरीला आपण नारी म्हणायलो, जिला आपण मन नाजूक म्हणतो, जिला आपण कोमल म्हणतो, हे शब्द पहिल्यांदा आपल्याला बाजूला करावं लागेल. अरे तिला गुन्ह्या गोविंदान जगता आलं पाहिजे, तिलाही स्वाभिमानानं राहता आलं पाहिजे. तिच्यावर एखादा नराधम येतो आणि अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने तिला मारत असेल तर वीस तीस हजार पोरी एका जागी जमा करा, छत्रपती शिवाजी महाराजांचं शासक लागू करा आणि अशा हरामखोरांना भर रस्त्यात फाशी द्या. तेव्हा कुठतरी त्या कायद्याची दहशत निर्माण होईल. माहीत आहे चार पाच वर्ष पाच सहा वर्ष झाल्यावर जेलमधून सुटतो, त्याच्या मनात त्या कायद्याची भीती राहीना. केवळ मी जेलमध्ये गेलो म्हणून अशा पद्धतीनं ताईला मारला असेल तर याचा बदला शासनानं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं घ्यावा लागेल, जेणेकरून याची दहशत या विद्यार्थ्यांच्या किंवा महत्वाची गोष्ट जे गुन्हेगारी प्रवृत्तीनं वाटचाल करतील त्यांच्या मनात निर्माण झाली पाहिजे. नाही तर उठसूट कोणी येईल, उठसूट कोणी येईल. रस्त्यानं मुलींना आज आपण म्हणतो स्वातंत्र्य, मुलगी राष्ट्रपती पदापर्यंत संविधानाच्या अधिकारानं पोहोचली आहे, पण त्या महिलेला आजही गुन्ह्या गोविंदानं जगता येईना. चार पाच पोरं एकत्र ठिकाणी उभा असतील ना तर त्या पोरासमोर पोरीला जाता येत नाही. ताई, मी तुमच्या प्रेमाच्या विरोधात नाही, पण प्रेमाला दर्जा असावा आणि त्या दर्जानं मायबापाचा स्वाभिमान जागृत व्हावा, मायबापाचा सन्मान जशाला तसा निर्माण व्हावा. तो सन्मान जर हाता हरत असेल तर ते प्रेम कुठतरी चुकायले. तुला प्रेम कोणाचं होतं? अरे ज्याच्या मायबापाचा पत्ता नाही, भिकारचोट भंगार गाड्या जोरजोरात पळवणारे, याला त्याला कट हाणणारे, त्या अवलादीसोबत तुला प्रेम होत असेल तर तो प्रेमाचा दर्जा हा अतिशय थर्ड क्लास आहे. तुला प्रेम कोणासोबत व्हायला पाहिजे? मायबापाच्या सन्मानाला ठेच न पोहोचता आली पाहिजे. तू नोकरीले, तो नोकरीले, धर्माच्या भिंती झुंगारून तुला प्रेम झालं, लग्न झालं, मायबापानं स्वीकारले, त्यांचा सन्मान आहे. आणि लक्षात घ्या, हे जात धर्मपंथ कोणाला? गोरगरीबाला असतात. ह्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काल परवा याची बायको त्याला आणि त्याची बायको याला, काय झालं तिथं? काहीच नाहीये. पण हे करत असताना तो काम आहे मायबापाच्या सन्मानाला ठेच पोहोचता कामा नये. नाही तर इथे एक घटना घडली, पोरगी म्हणली I am educated, मला माझ्या जीवनाचा परिपूर्ण अधिकार आहे, मला कळतंय काय करायचं, मी काय लहान नाहीये. बापाला म्हणली, तेव्हा बापाला किती वाईट वाटलं असेल. हेच जर बापानं ती शिकत असताना कुठं चालली, कोणाकडे चालली, कह्याला चालली, तिच्यावर लक्ष ठेवलं असतं <clears throat> तर एवढी वाईट वेळ आली असती का? पण तुमचं काम काय? हा, अवघड जागेचं दुखणं संपलं, सर्व काही झालं की मग तुम्ही जागे होता, तर ते जागं होऊन फायदा नाहीये. वेळ ज्या ठिकाणी दुखायले त्याच वेळेस तिथं ट्रीटमेंट करा, आपल्या लेकराच्या संपर्कात राहा. वारंवार भाषणात म्हणतो मी, लेकरासोबत जेवा, ती कोणाच्या संपर्कात आहे ते पहा, कोण दलिंदर आपल्या इथे यालाय, कोण आपल्याला भावनिक करायलाय, परभणी जिल्ह्यामध्ये मी शिकवत असताना मला घडलेली घटना आहे. एक जण पोरीला क्लाससाठी लावायला आला आणि त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट, तोच तिच्याकडून प्रेमाची अपेक्षा करायला आहे. त्याला समजून सांगितलं नीट, त्याला कळालं इकडं कांगणे सर आहेत, ते नीट झाला म्हणून आपली पोरगी कोणाच्या संपर्कात आहे, पोरगी शिकायली काय, त्याच्यानंतर ट्युशनला बरोबर चालली का, तिचे कॉन्टॅक्ट कोणाकोणासोबत आहे, पोरगी कोणाच्या गाडीवर बसायली, कोणाच्या संपर्कात आहे, कोणत्या पोरीच्या संगतीत आहे, त्या पोरी कोणत्या आहेत का, ज त्या जाळे लावून जुळ जुळून देणारे जुळवाजुळीच्या कॅन्डिडेट आहेत, हे बी आपल्याला पाहावं लागल. आणि जर हे आपण नाही पाहिलं तर मग तिचा शेवट झाला की मग बोंबलायला रडायला काही फरक पडणार नाही. तर जिवंतपणी पहिल्यांदा मायबापाने लेकराच्या संपर्कात राहा, आपलं लेकरू कोणाच्या संपर्कात पहा. आणि अशा भिकारचोट अवलादी ज्याला महत्वाची गोष्ट, अरे बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, आपल्याला प्रेम व्हावं, पण प्रेम करताना लोकाच्या घरातली बहीण आपली बहीण म्हणता आली पाहिजे, लोकाच्या माईला आपली माय देखील म्हणता आली पाहिजे. ती आचार विचारसरणी छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रात पेरली आहे. पण ही पेरत असताना दहा बारा भिकारचोटांमुळं एखादा धर्म एखादी जात काय होती बदनाम करण्याचं काम केलं जाते, ते होता कामा नये. आज आपल्या इकडे काही दलिंदर आहेत, काही तिकडं पण आहेत, पण ते असताना ओळखा, आपल्या घरात येणारे प्रत्येक लोक चांगले नाहीत. आपल्या घरातल्या ताटावर, वाटीवर, आपल्या घरातल्या ग्लासावर लक्ष ठेवा. लोकाचा तांब्या आपल्या घरात उलटा फिरणार नाही. लोकाचा तांब्या आपल्या घरात फिरू द्यायचा नसेल तर आपल्या घरात पहिले लक्ष द्या. आजही अकरा बारावीला शिकणाऱ्या मुलींच्या पालकांना एक भाऊ या नात्यानं त्यांचा, तुमचा मुलगा या नात्यानं कळकळीची विनंती करतो, पोरगी कोणाच्या संपर्कात हे पहा. आणि तुला ताई प्रेमच एवढं होत असेल तर ज्या माईनं नऊ महिने नऊ दिवस जी यातना सहन करून, जो त्रास सहन करून तुला जग दाखवलंय, ज्या बापानं जगातल्या तुला प्रत्येक गोष्टी देण्याचा प्रयत्न केला, त्या बावीस वर्ष त्या बापाचं प्रेम तुला आठवण आणि एखादं भिकारचोट तुला good night sweet dream take care I love you म्हणल्याच्या नंतर तुला सर्वस्व त्याच्यासोबत त्या गावात असेल तर तुझं प्रेम हे थर्ड क्लास लेवलचं आहे. त्या प्रेमाला कुठलाही दर्जा नाही, ते प्रेम थर्ड क्लास आहे. आणि तू त्या माईच्या पोटात जन्मलून त्या माईची कुस तुला अभागी करून टाकलेली. म्हणून आपल्या मायबापाचा सन्मान आपण जागृत ठेवा, आपल्या मायबापासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न ठेवा. अरे प्रेम होत असताना एखाद्या M P S C topper आहे ज्या मायबापाचं बॅनर गावात लागलं पाहिजे, M B B S doctor लाग, त्या मायबापाचं बॅनर पारापाशी लागतंय, त्या बापाचा सन्मान वाढतोय. तुला प्रेम आयरा गैरा भिकारचोटा शोधवा ज्याच्या खाण्याचे वांदे आहेत त्याच्यासोबत तुला प्रेम व्हावं. अरे प्रेमाचा दर्जा सुधार ना, है ना. ते धर्म बिर्म चुलीत घाला तिकडे तुमचे, पण त्या पद्धतीने एखादी गोरगरिबाची एखादी पोरगी, म्हणजे कवळ्या वयातली ही पोरगी जिला जग पाहायचंय, काहीतरी स्वप्न साकार करायचं, मायबापासाठी काय करायचं, तिला जर अशा पद्धतीनं मरावं लागत असेल तर व्यवस्था कुठे गेली, है ना. प्रत्येक जण हळहळ काय भावपूर्ण श्रद्धांजली, अरे त्यानं काय होणार आहे. इथं महत्वाची गोष्ट, आपल्या घराची काळजी घेण्यासाठी घरातल्या पोरांनी पण काय करा, सामर्थ्यवान राहा.
व्यसन व्यसनापासून थोडं बाजूला जा, व्यसनधारी मित्रापासून पण बाजूला जा. आपल्या घराबद्दल प्रेम करा, घरामध्ये एकत्र जेवा, जगात काय चालतं याचा संपर्क पहा. काही अनेक पोरी आहेत त्यांना छेडणारे हरामखोर या महाराष्ट्रात इथंच आहेत, पण त्या पोरी आपल्या बापाला सांगत नाही का, तर आपला बाप तो कोणतरी भिकारचोट छेडतो म्हणून आपलं शिक्षण बंद करेल. कित्येक या महाराष्ट्रातल्या अशा पोरी आहेत की ह्या अन्याय सहन करत आहेत. मग अन्याय जर सहन करू द्यायचा नसेल तर मायबाप सरकारला विनंती आहे, याच्यावर कडेकोट बंदोबस्त घाला. पोस्को कायदा आला, पण जेव्हा याच्या त्या घटना घडलेल्या आहेत, लखीमपूर घटना घडलीच, दिल्ली हत्याकांड घडलंच, त्याच्यानंतर कोपर्डी हत्याकांड घडलंच, या महाराष्ट्रात दररोज ह्या घटना घडतच आहेत. मग खऱ्या अर्थानं महाराष्ट्र स्त्रियांसाठी सबलीकरण करायला का बा? माझी लाडकी बहीण योजना आहे, चांगली योजना आहे, त्या योजनेसोबत यांचं संरक्षण होईल अशा योजना निर्माण करा. मायबाप यांना शिकवतील. आता अशा घटना घडल्या तर मायबाप एक लाख वेळा विचार करतो की माझ्या पोरीला शहरात शिकू का नको, शिकवलं तर अनुचित असा प्रकार घडला तर काय करायचं बाबा. हे भीतीदायक वातावरण निर्माण कोण करायले? ही अशी व्यवस्था करत असेल तर पहिले यांचा कार्यक्रम वाजवा, है ना, भर रस्त्यामध्ये अशा भिकारचोटांना फाशी द्या. मी राज्यघटना शिकवतो, मला चारशे पासष्ट कलमा पाठ आहेत. मी राज्यघटनेचा महत्वाची गोष्ट विचारसरणीचा अनुयायी आहे. बाबासाहेब आंबेडकरांना मी आदर्श मानतो, छत्रपती शिवाजी महाराजांना मी आदर्श मानतो, पण त्याच्या पलीकडे कायद्यात इथं बदल करा, जेणेकरून असे हरामखोर एखाद्या पोरीला तिचं जग दिसण्या अगोदर तिला नस्त नाबूद करत असतील, तिला उद्ध्वस्त करून टाकत असतील, तर यांच्यासाठी काहीतरी आगळं वेगळं करावं लागेल. आणि हे आपण केलं नाही तर येणारा काळ बेकार आहे, येणारा काळ खूप बेकार आहे. ताई, प्रेमाचा दर्जा सुधारा, आपल्या मायबापाचा स्वाभिमान, आपल्या मायबापाचा सन्मान धुळीस मिसळणार नाही याची काळजी घ्या. मायबापांना तुमचं पोरगं या नात्याने एक विनंती करतो, आपल्या पोरी पोराच्या संपर्कात राहा. पोरीचे मोबाईल नंबर चेक करा, पोराचे मोबाईल नंबर चेक करा, तो कोणत्या ग्रुपच्या सानिध्यात आहे. कारण आजकाल ट्रेड वाढला, गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वाटचाल करणाऱ्या लोकांना फॉलो करण्याची संख्या वाढलेली आहे. तर आपलं पोरगं कोणत्या विचारसरणीमुळे त्याला फॉलो करायले, का करायले, त्याच्याकडून त्याच्यात विचारसरणीत कोणता बदल पडायला आहे, ह्या प्रत्येक गोष्टीकडे पालकांना जागरूक व्हावं. आणि तुम्ही आता जागरूक झाले नाही तर येणारा काळ तुमचा वाईट आहे आणि त्या वाईट काळाला फक्त माय आणि बाप जबाबदार आहे. अनेक ठिकाणी पोरगी काही मॅटर करते, हे मॅटर मायबापाला माहीत असताना ते तुम्ही काय करता, पोटाशी घालता आणि त्याचा परिणाम वेगळा होतो. तो परिणाम वेगळा होऊ द्यायचा नसेल तर आत्ताच जागे व्हा. अनेक लेकरं व्यसनाधीन व्हायलेत, मोठमोठ्या लेकरांच्या नादी लागून इकडं डीएड कॉलेजच्या आवारामध्ये व्हाईटनर प्यायलेत. इथं मागं माझ्या संपर्कात असलेल्या समाजांना पण विनंती, आपल्या लेकरावर कंट्रोल ठेवा, कारण व्यसन हे व्याभिचाराचं लक्षण आहे आणि व्याभिचार झाला की म्हणजे लोकांच्या लेकीबद्दल वाईट साईड विचार त्या व्यसनामुळे निर्माण होतात. ते होऊ द्यायचे नसतील तर आपलं लेकरू योग्य ठिकाणी शिकतंय का, त्या ठिकाणी संस्कार जोपासले जातात का, त्या ठिकाणी देश ही संकल्पना सर्वात महत्त्वाची म्हणून शिकवली जाते का? हा भारत माझा देश आहे, ह्या भारतातले सर्व माझे आहेत, ही भूमिका प्रत्येका ठिकाणी पार पाडली जाते का? अशा ठिकाणी लेकरांना शिकवा. तो एम बी बी एस नाही लागला चालतंय, नीट क्वालिफाय नाही झाला तरी चालतंय, तो तलाठी ग्रामसेवक लिपिक नाही झाला तरी चालतंय, पण तो निसर्गरित्या मरण पावला पाहिजे. कोणाचा तरी हातात बिना कामी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं तो मरता कामा नये, त्याला जगता आलं पाहिजे आणि त्याला जगू देण्याचं स्वातंत्र्य पहिल्यांदा मायबापाच्या हातात आहे. म्हणून आपली पोरगी देखील कोणाच्या संपर्कात आहे, ती कोणाला बोलायली, ती जास्त वेळ मायबापाच्या संपर्कात का नाही, एकांतात एका रूममध्ये काय राहिली, खऱ्याच अर्थानं ती अभ्यास करायली का, ह्या प्रत्येक गोष्टी तपासा. अशा घटना घडल्यामुळे पालकाच्या मनात भीतीदायक वातावरण निर्माण होतंय आणि पालक आपल्या लेकराला शिकवायला पाठवत नाहीये. मुलींना शिकू द्या आणि मुलींनो मायबापाच्या समोर कमरेवर हात ठेवून आपल्या डोळ्यातली नजर मायबापाच्या डोळ्यात उतरा आणि स्वाभिमानानं सांगा, तुमची लेक आयऱ्या गैऱ्या भिकार चोटाच्या नादी लागणार नाही. दोन तीन वर्षामध्ये माझं चित्रचरित्र बदलेल आणि तुमचा स्वाभिमान या महाराष्ट्रात जागृत करून देईल, गावात तुमचा सन्मान वाढेल असं म्हणा. त्या गोष्टीला जपा, अभ्यास करा, मोठ्या व्हा, नोकरी लागा आणि मग नोकरी लागल्याच्या नंतर ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतंय खरंच तुम्हाला प्रेम आहे, पुढच्याचा दर्जा त्या लायकीचा आहे, तिथं लग्न करा. तुमच्या लग्नात फुकल फुकट मंगलाष्टिका मीच म्हणायला येतो. फक्त एक विनंती आहे, ऐऱ्या गैऱ्या भंगार लोकाच्या नादी लागू नका, आपलं जीवन व्यर्थ संपवू नका. त्यांनी जरी फूस लावली असेल, तो जरी गोड बोलला असेल, त्याच्यात आपला दोष आहे. त्याच्या मागलचं कृत्यक्रम आपण लक्षात घ्यायला पाहिजे होतं, त्याची नियत आपण लक्षात घ्यायला पाहिजे होती. जाताना तू फुकट गेली, पुन्हा तो अटक होईल, पुन्हा दहा पंधरा वर्षांनी सुटल, याच्यात जाताना तू गेली ताई. ताईला भावपूर्ण श्रद्धांजली. या महाराष्ट्रात आतापर्यंत देशात घडलेल्या प्रत्येक अशा कुरक्रमामुळं ज्या ज्या बहिणी असतील, महिला असतील, ज्यांना अशा गोष्टीला सामोरे जावं लागलं, त्या प्रत्येक बहिणींना भावपूर्ण श्रद्धांजली. प्रत्येक पालकांना जागरूकतेचा इशारा देतो, लेकराच्या संपर्कात राहा, पैसे कितीही कमवा, पण पैसे कमवता कमवता आपल्या घरातला एखादा सदस्य असा सहज जाता कामा नये आणि हा जाऊ द्यायचा नसेल तर त्यांच्यासोबत जेवण करा. जेवताना सामाजिक जी काही भान आहे, जाणीव आहे त्याबद्दल बोलवा, कारण पैसे कमवसाल पण पैसे कमवताना अशी एखादी घटना आपल्या घराशी, आपल्या घरातून घडली तर त्याचं दुःख तुम्ही सहन करणार नाही. ते दुःख आपल्या वाट्याला येऊ द्यायचं नसेल तर आपल्यातलं प्रेम वाढवा, मायबापामध्ये एकोपा निर्माण करा, चांगल्या गोष्टीवर चर्चा करा. राष्ट्रमाता राजमाता जगात आदर्श माता म्हणून कोणाला ओळखल्या गेला असेल तर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ त्या चार वाजता उठून छत्रपती शिवाजी महाराजांना चांगले आचार विचार शिकवायच्या. युद्ध, दांडपट्टा ह्या गोष्टी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ शिकवायच्या. म्हणून इतिहास साक्षी जगातली सर्वात आदर्श माता म्हणून राष्ट्रमाता जिजाऊ माताला ओळखल्या जाते. आपली परिस्थिती बिकट असताना आपल्या पोरानं सर्वोत्तम शिक शिक्षण घ्यावं, या देशातलं प्रत्येक ज्ञान त्यानं मिळवावं, अशी उत्कंठा जर या जगात कोणी बाळगली असेल तर रामजी सकपाळ, ज्यांना आपण जगामध्ये आदर्श पिता म्हणून ओळखला जातो. म्हणून या देशामध्ये आदर्श माता आणि आदर्श पिता होण्याचं काम करा. आपल्या लेकरांकडे लक्ष द्या. लेकरांवर दाब दडपण करण्यापेक्षा त्यांचे मित्र व्हा, त्यांना समजून घ्या, त्यांच्या जाणीव लक्षात घ्या, त्यांच्या गरजा लक्षात घ्या, आडी अडचणी लक्षात घ्या, त्यावर मात करण्याचा प्रयत्न करा. अनेक लेकरं असे गावगुंड त्यांना त्रास मुलींना देतात, मात्र आपला बाप आपलं शिक्षण बंद करून म्हणून ते मायबापाला सांगत नाहीत. तर त्या लेकरांना समजून घ्या, हाताशी घ्या, काळजी करा आणि स्वतः कुठं शिकतात, काय शिकतात, कसे शिकतात, काय शिकायलात, खरंच ट्युशनला चालल्यात का, खऱ्या अर्थानं अभ्यास करायलात का, या प्रत्येक गोष्टीचा पालक या नात्यानं तुम्ही जबाबदारी पेला. चार दोन पैसे कमी कमवा, पण आपल्या लेकीचा, आपल्या लेकाचं कल्याण व्हावं, तो वाईटाच्या संगतीला जाणार नाही याची काळजी तुम्ही घ्यावी. आवर्जून सांगालो, आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची. आपल्या हितासाठी जी लोकं जागृत असतात, लक्षात घ्या, त्या घराचं, त्या कुटुंबाचं कल्याण होतंय. तर आपल्या लेकीवर, आपल्या लेकरावर चांगल्या पद्धतीचं नियंत्रण ठेवा, चांगल्या पद्धतीचं लक्ष ठेवा, त्यांची काळजी करा, कारण गेल्याच्या नंतर कोणीच कोणाचं नाही. ताईला भावपूर्ण श्रद्धांजली. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.